आता तुम्ही म्हणाल ही सारखी सारखी पावभाजीची रेसिपी का टाकते? तर कसं होतं आहे माहिती आहे का, हॉटेलचं पावभाजीचं ताट एका साईडला ठेवलं आणि आपल्या घरच्या पावभाजीचं ताट किंवा हॉटेलची एखादी छान भाजी रोटी, पनीरची भाजी रोटी काय म्हणा, व्हेज कोल्हापुरी वगैरे ठेवली आणि आपली शेजारी साधी मेथीची भाजी आणि भाकरी ठेवली तर तुम्ही प्रायोरिटी कशाला देणार? मी तर मेथीची भाजी आणि भाकरीला देते, कारण मला घरचंच अन्न जास्त आवडतं. तर मी आता पावभाजी सारखी सारखी का बनवते? आता गावाला झाल्यात भाज्या सुरू, तर गावावरून सारख्या आई सासूबाई भाज्या पाठवतात. आता एवढ्या भाज्या आल्या की वाया जाण्याची शक्यता असते. मग मी काय करते, पावभाजी बनवते, भरपूर पावभाजी बनवते. जेवढी भाजी दिली आहे तेवढ्या भाजीची मी पावभाजी बनवते. 5 लिटरचा माझ्याकडे कुकर आहे, तेवढी भाजी मी बनवते. कसं होतं माहिती आहे का, सकाळी आणि संध्याकाळी खाल्ली तरी चालते, पण अन्न वाया जायला नको किंवा भाज्या वाया जायला नको म्हणून हा ऑप्शन आहे. तर मी काय केलं, सगळ्या भाज्या व्यवस्थित निवडून घेतल्या. कढईमध्ये पाणी गरम करून त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि फ्लॉवर, बीट, गाजर, वाटाणा हे सगळं व्यवस्थित धुतलं जाण्यासाठी मी गरम पाण्यामध्ये मीठ टाकून व्यवस्थित ते एकदम गरम पाण्याने धुवून घेतलं. साध्या पाण्याने धुवून घेतलं तरी चालेल, पण आता औषधं आजकाल मारलेली असतात, त्यामुळे मी गरम पाण्यामध्ये धुवून घेतलं मीठ टाकून. आता जो माझ्याकडे हा 5 लिटरचा स्टीलचा कुकर आहे त्याच्यामध्ये 2 ते 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून छान भाजून घेतले. तेल तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता, पण पावभाजीला थोडंसं तेल जास्तच लागतं. तर त्याच्यामध्ये आले लसणाची पेस्ट टाकली, व्यवस्थित ती भाजून घेतली. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, कारण भाजी आपल्याला टेस्टी बनवायची आहे आणि जेवढा आपण मसाला किंवा ती ग्रेव्ही भाजू तेवढी आपली भाजी छान लागते. तर आता 2 टोमॅटो इथं मी बारीक चिरलेले घेतलेले आहेत, तुम्ही प्युरी करून घेतली तरी चालेल. छान पाणी सुटेपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. तर आपलं टोमॅटो गळेपर्यंत तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर Mom's kitchen Joyवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. आपला नवीन चॅनल आहे. तर बघा टोमॅटो छान भाजलं गेलेलं आहे. याच्यामध्ये आता मी लाल मिरची पावडर 4 चमचे टाकलेली आहे. आता आम्हाला आहे तिखट खाण्याची सवय, म्हणजे सातारी कोल्हापूर साईडला जरा जास्त तिखट खातात. पुणेकर असाल तर कमी तिखट वापरा. पावभाजी मसालासुद्धा इथे वापरलेला आहे. ॲक्च्युली मसाला वापरण्याची सुद्धा गरज नसते, पण इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी वापरला. रेग्युलरच्या भाज्यांना मी जास्त मसालेदार भाज्या बनवत नाही, म्हणजे मसालेदार भाजी बनवायची पण बाहेरचे मसाले जास्त वापरायचे नाहीत. आपला घरचा कांदा लसूण मसालाच वापरते जास्त करून. आता याच्यामध्ये मी कसुरी मेथी टाकलेली आहे. आपली घरची बनवलेली मेथीची मेथी वाळवायची आहे. मेथी वाळवली की होते कसुरी मेथी. बाहेरून आणण्यापेक्षा गावावरून आलेल्या मेथीचं किंवा इथून जरी विकत आणली देशी मेथी आणि उन्हात ठेवली की त्याची कसुरी मेथी तयार होते. तर आपल्याला हे वाटण आहे ते छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हा मसाला व्यवस्थित भाजेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे की त्या ज्या भाज्या आहेत त्याच्यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. बटाटा, फ्लॉवर, अजून काय टाकलं आपण, वाटाणा टाकला आहे, गाजर टाकले, बीट टाकले. आता हे याचं काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये चांगलं त्या मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे.
डायरेक्ट इथं आपण पावभाजी बनवलेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पावभाजी बनवू शकता जर तुमच्याकडं मोठं भांडं असेल तर, नसेल तर कुकरला जरी लावलं तरी चालतं. आता मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता. थोडंसं जास्त प्रमाण लागतं रेग्युलरच्या भाज्यांपेक्षा, कारण भरपूर साऱ्या भाज्या आहेत आणि आपली कुकर भरून भाजी तयार होणार आहे. अगदी 2 टाईम पुरेल अशी. घरातल्या किंवा जास्त फॅमिली मेंबर असतील तर जास्त ही भाजी ठीक आहे. 4 लिटर अशी भाजी आपली तयार झालेली आहे 5 लिटरच्या कुकरमध्ये. तर आपल्याला याच्यामध्ये जास्त पाणी ओतायचं नाही आहे, पण भाजी खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी मी गरम करून इथं टाकलेलं आहे. अशी लालसर अशी भाजी ज्यांना आवडते त्यांनी कमेंट करून सांगा, तिखट झणझणीत खाणाऱ्यांनी. वरून मस्त कोथिंबीर पेरायची आहे आणि कुकरच्या शिट्ट्या 3 ते 4 कुकरच्या शिट्ट्या द्यायच्या. तुमच्या कुकरच्या हिशोबाने तुम्ही शिट्ट्या देऊ शकता. कुकर गार झाला की भाजी आपल्याला स्मॅशरनी स्मॅश करून घ्यायची आहे आणि भाजी स्मॅश झाली की त्याच्यामध्ये बटर टाकून आपल्याला भाजी ठेवायची एक 5 ते 7 मिनिट आणि मस्त असा भाजीला आपल्या फ्लेवर येतो बटरचासुद्धा आणि छान भाजी लागते. सर्व करायची आहे, खायची आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. मॉम्स किचन जॉयला सबस्क्राईब करायचं आहे. मी नवनवीन रेसिपी घेऊन येत जाईल तुमच्यासाठी. मुलांच्या टिफिनसाठी वेगवेगळ्या रेसिपी आता सुरू करायच्या आहेत. तर लाईक करा, शेअर करा. Bye bye.